आम्ही तिघे जण एकत्र निघालो. मार्गानं चालतोय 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 पुढे आलो, पण ते दोघं कुठं मागं राहिले की पुढं निघून गेले काही थांग ना पत्ता. एकत्र एकाच ठिकाणी तिघांनी यायचं आमचं ठरलं असताना सुद्धा हे दोघे गेले कुठं? तिथं तर पोचायचंय, हे कार्य तर पूर्ण करायचंय. मग हे कुठं भेटणार? वेळ निघून गेली, काही शक्य होणार नाही. पण या दोघांना शोधायचं कुठं? तिथं तर भेटण्याची जागा होती. काय करायचं? कसं जायचं?
या दोघांना शोधत शोधत मी आलोय खरा, पण या दोघांनी मला फसविलं की काय?
कुठं शोधायचं? कुठं शोधायचं?
हे दोघं जण गेले कुठं?
कुठं शोधायचं?
जागा तर ही ठरलेली आहे. मग या ठिकाणी मला जरा यांचा दोघांचा संशय.
काय करायचं?
अरे काळजाची तार छेडली, नशिबानं खटका मांडली. अरे वाईट झालं बिचाराचं. एवढे वाईट दिवस. चौकशी करणं महत्वाचं आहे. कोण रे बाबा तू? बाबा कोण रे तू? कोण रे तू बाबा? मी तुला विचारतोय, कोण तू? ऐकायला येत नाही की काय?
F F A
काय E E E F.
F A A E E E U F
अरे म्हणजे काय? मला काय आ E F. अरे काय तुझी भाषा मला काही कळतच नाही.
F F F
हा हा, म्हणजे तुला बोलता येत नाही.
F.
अरे मग आता थांब. अरे इकडं माझं लक्ष गेलं नाही. नंदिकेश्वरा, तुला मी ओळखलं बरं का? पहिल्या प्रथम तुला मी ओळखलं नव्हतं, पण वेशभूषा बदलली, पण ही शिंग हे वशिंग या दोन गोष्टी काही लक्ष.
अरे खूप वाईट केलं, खूप वाईट केलं. अरे आल्यापासून इथं मला कोणी ओळखत.
खरंच सांगतो, तो पण म्हणायचा इथं आल्यानंतर कशाची चिंता नाही. अरे इथं सर्वच फुकट गेलं.
फुकट गेलं.
त्याच्या शब्दावर कधी विश्वास ठेवला नाही.
बर, जाऊ द्या.
पण तू सहज ओळखलंस.
अगदी खरं.
माझी शिंग पाहिली, माझं वशिंड पाहिलं आणि मी नंदिकेश्वर आहे हे तू ओळखलंस रे.
मग होत ओळखलं.
सहज ओळखलंस तू नारदा, मला सहज ओळखलं. एक दोन
पूर्ण वेशभूषा तर मी बदलली, वीणाही नाही, चिपळी नाही. यानं मला ओळखलं कसं काय? म्हणजे नक्कीच माझ्यापेक्षा हा हुशार आहे तर. अरे तू मला ओळखलं कसं काय?
नारद,
तूच करतोय, तू हसतोय, भानगड काय?
तू म्हणाला तू हुशार, मी तुझ्यापेक्षा हुशार, कारण तुझा आवाज आणि त्या मागची ओरड या दोन गोष्टीवर मी तुला ओळखलं.
कारण काय? काय सांगतोय?
असा आवाज आणि ओरड.
अरे पण क्षणभर का होईना, जिथं तू मला मी तुला दोघांनी एकमेकांना ओळखलं नाही, तिथं जगण्यातल्या वराडी मंडळी आपल्याला काय ओळखते?
हा ओळखलाच नाही, काहीच ओळखू शकत.
याच्यासाठी काही ना काहीतरी करून आम्ही वेशभूषा बदलली, पण जाऊन नावं जर का नंदी किंवा नारद सांगितली, गोंधळ उडायचा.
हा होय हा अरे यथेच्छ मार देतील.
म्हणूनच ज्याप्रमाणे देशात बदल त्याप्रमाणे नावात सुद्धा बदल करणं महत्वाचं आहे.
खरंय. मग आजपर्यंत मी कुणाला बाबा नावं ठेवली नाही, मला ती सवय नाही नावं ठेवण्याची सवय तुला. आज जी नावं काही ठेवायची आहेत तूच ठेव.
बर, तुझं नाव नंदी.
हम्म.
काही केलं ही काही शिंग ही लपू शकत नाही.
हम्म.
म्हणजे काय, एकंदरीत याच्यामधून काही ना काहीतरी नाव शोधून काढणं महत्वाचं.
हम्म. बर.
तुझं नाव नंदू शिंग, तुझं नाव नंदू शिंग, तुझं नाव नंदू, म्हणजे तुझं नाव नंदू शिंगाडे. नंदू शिंगाडे.
फार छान नाव ठेवलं.
मग
शिंगाडे, शिंगाडे, नंदू शिंगाडे.
नंदू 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 शिंगाडे.
तुझा
बर, माझं नाव नारद मी तो ब्रह्मपुत्र. म्हणजे याच्यामधून काही ना काहीतरी नाव शोधून काढणं महत्वाचं आहे. माझं नाव नारू ब्रह्मपुत्रे. नारू ब्रह्मपुत्रे. नारू ब्रह्मपुत्रे.
नारू
ब्रह्मपुत्रे.
नंदू नारू नंदू.
ब्रह्मपुत्रे. अरे तो कुठे गेला?
फार छान. कोण? अरे तो जाणार.
त्याला
तो
अरे उठ रे, उठ उठ रे, उठ. अरे आपल्याला जमत.